होय, ही गोष्ट आहे संघर्षाची, कष्टाच्या भट्टीत तावून सुलाखून निघालेल्या बावन कशी सोन्याची, कोरी पाटी घेऊन मुंबईत आलेल्या आणि मुंबईच्या पाटीवर नाव कोरण्याची जिद्द बाळगणाऱ्या एका धडपड्या तरुणाची. होय, ही गोष्ट आहे आपल्या दाऊची, त्याच्या लढ्याची, त्याच्या पडत्या काळाची, कष्टाची, अपेष्टांची आणि यशाची सुद्धा. आईकडून अवघे शंभर रुपये घेऊन नगरच्या एका गावात बारावी परीक्षा देऊन दाऊ मुंबईत येतो. काका आणि काकींच्या छत्रछायेत घडतो, मिळेल ते काम करतो, दिवस रात्र कष्ट उपसतो, पुस्तकांचे गठ्ठे उचलतो, ग्राफिक डिझाईन शिकतो. काळा चौकीच्या पत्राचाळीत राहणारा तरुण मंडळांपासून दूर कसा असेल? काळा चौकीचा महागणपती बालवीर नवरात्र उत्सव मंडळात कार्यकर्ता दाऊ घडत जातो, एकांकिकेत काम करतो आणि मुंबईतल्या प्रत्येक मराठी तरुणाप्रमाणे बाळासाहेबांच्या विचारांना प्रेरित होतो. दाऊ शिवसेनेत दाखल होतो आणि सुरू होतो एका राजकीय कार्यकर्त्याचा प्रवास. शिवसेनेची आंदोलनं, मेळावे, बाळासाहेबांची भाषणं, रक्तदान शिबिरे, दसरा मेळावा, दाऊ संघटनेत गुंतत जातो. दाऊ स्वतः सत्तेचाळीस वेळा रक्तदान करतो. ऊर्जा फाउंडेशनची उभारणी होते आणि सुरू होते रक्ताने नाती जोडण्याचं एक अखंड सेवा कार्य. दाऊ घडू लागतो आणि उजाडतं सन दोन हजार पाच. शिवसेनेच्या इतिहासातील हे सर्वात महत्वाचं वर्ष. शिवसेनाच काय, उभा महाराष्ट्र ढवळून निघतो. कारणही तसंच असतं. बाळासाहेबांच्या अंगाखांद्यावर खेळलेला समस्त शिवसैनिक ज्याच्याकडे बाळासाहेबांचा राजकीय वारस म्हणून पाहत होते, तो सर्वांचा लाडका राजा शिवसेनेपासून दूर झालेला असतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या मागे महाराष्ट्रभरातील तरुणांचा मोहळ उभं राहतं आणि त्या मोहळात आपला दाऊही असतो. एक कार्यकर्ता म्हणून सुरुवात करणारा दाऊ तिथे नियोजनात चुणूक दाखवतो. मान ठोकून बसण्याची आणि बारकाईने अभ्यास करण्याची तयारी तसेच कमालीचा संयम या बळावर दाऊ माननीय बाळा नांदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत काम करू लागतो. त्याच प्रवाहात तो संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतो. अवघे शंभर रुपये घेऊन मुंबईत आलेल्या दाऊचं महाराष्ट्रभर मैत्र निर्माण होतं. पण राजकारणाचे फासे उलटे सुलटे पडतात. विभाग अध्यक्ष असलेला दाऊ अंतर्गत मतभेदांमुळे अस्वस्थ होतो. दाऊच्या आयुष्यातला तो कसोटीचा काळ. पण मनावर झालेले घाव दाऊला नैराश्य आणतात. तो अलिप्त राहू लागतो. पद नाही, गॉडफादर नाही, दिवसामागून दिवस जात असतात, घालमेल वाढू लागलेली असते, सोबतच्या माणसांचा संयमही सुटू लागलेला असतो. शैला वहिनी, साक्षी आणि ग्रीष्मा असा संसार मांडलेला असतो. नैराश्याची ती स्थिती दाऊ संयमानं हाताळतो, सावरतो, पुन्हा उभा राहतो, व्यवसायात जम बसवू लागतो. आणि या हिऱ्यावर शिवसेना उपनेते स्थायी समिती माजी अध्यक्ष यशवंत जाधव साहेब यांची नजर पडते. दाऊ पुन्हा शिवसेनेत येतो. स्वगृही तो शिवसेना विधानसभा संघटक होतो. जबाबदाऱ्या पडत जातात, दाऊ त्या निभावत जातो. यशवंत जाधव साहेब आणि यामिनीताईंच्या मार्गदर्शनात संघटना भक्कम होते. आणि चौदा वर्षांनी भायखळ्यावर हिंदुत्वाचा भगवा ध्वज डौलाने फडकतो. यामिनीताई आमदार होतात. पण लगेच येते कोरोनाचे संकट. जाधव साहेब आणि यामिनीताईंच्या मार्गदर्शनात सुरू होतो जनसेवेचा अखंड यज्ञ. गरजूंना अन्नधान्य वाटप, रुग्णांना ऍडमिट करणं, सॅनिटायझेशन करून घेणं, औषध पोहोचवणं, लसीकरण करून घेणं, मजुरांना त्यांच्या गावी पोहोचवणं. दाऊ प्रत्येक ठिकाणी खंबीरपणे उभा राहतो, मैदानात पाय रोवतो, झपाटून काम करतो. दाऊ कोरोना पॉझिटिव्ह होतो, पुन्हा उभा राहतो. जाधव साहेब आणि यामिनीताईंच्या नेतृत्वात भायखळ्याचा चेहरा मोहरा बदलतो. नवं सांस्कृतिक पर्व सुरू होतं. साहेबांची कल्पना आणि दाऊची अंमलबजावणी भायखळा अनुभवतो. महाराष्ट्रातील सत्तांतरात शिंदे साहेबांसोबत जाणारा मुंबईतील पहिला विधानसभा संघटक म्हणजे आपला दाऊ. या मधल्या प्रवासात दाऊवर मायेचं छत्र धरणारी आई अर्थातच मामी अनंताच्या प्रवासाला निघून गेलेली असते. ज्यांच्या छायेत दाऊ घडला ते काका अनंतात विलीन झालेले असतात. अलीकडच्या काळात बसलेले हे दोन मोठे धक्के दाऊ पचवतो. शिवसेनेच्या संक्रमणाच्या काळात संयमाने टोमणे ऐकणारा दाऊ आणि यशवंत जाधव साहेबांच्या मार्गदर्शनात संघटना नव्याने बांधणारा दाऊ. लोकसभा निवडणुकीत गणिते बदलतात, तत्व बदलतात. कालचे कट्टर शत्रू आज मित्र झालेले असतात, फतवे निघतात आणि म्हणूनच खासदारकीला हार होते, विधानसभेलाही पराभव होतो. पण मराठी माणूस धनुष्यबाणासोबत आहे हे सिद्ध होतं.
आता होणार आहे खरी लढाई. आजपर्यंत दाऊ सैनिक होता, सेनापती होता, वजीर सुद्धा होता. आता लढाई असेल ती त्याची स्वतःची, म्हणजेच आपल्या मित्राची, आपल्या माणसाची, दाऊ अर्थात विजय लिपारे याची. हक्काने साथ देणाऱ्या, सहकार्याच्या पाठीशी ठाम उभे असणाऱ्या थोरल्या भावाची. होय, आपला दाऊ आपला भाऊ, लढाई दाऊची. ह्या लढाईत विजयासाठी श्री महागणपती आणि दिग्विजय भवानी त्याला प्रचंड बळ देवो. आजच्या वाढदिवसाच्या दाऊला उदंड, निरोगी, सुखसमृद्ध दीर्घायुष्य लाभो हीच मनापासून ऊर्जा फाउंडेशन, शिवसेना भायखळा विधानसभा आणि दाऊ मित्र परिवाराकडून प्रार्थना. धन्यवाद.